प्रश्न एक. इंद्रा आणि राणीच्या या नवीन प्रोमोमध्ये दोघे एकमेकांकडे बघत असलेला तो क्षण इतका खास का ठरतोय? उत्तर, कारण हा क्षण फक्त साधा नजरानजर नाहीये मंडळी. ही नजर म्हणजे त्यांच्या नात्यातल्या नवीन वळणाची सुरुवात आहे. इंद्राच्या डोळ्यांतला संभ्रम आणि राणीच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आपल्याला सांगतो की पुढील काही भागात त्यांचं नातं अधिक गुंतागुंतीचं होणार आहे. प्रेक्षकांना वाटतंय की आता प्रेमाची कबुली मिळेल, पण खरी गंमत इथेच आहे. निर्माते काहीतरी मोठा ट्विस्ट लपवून ठेवलेला आहे. कदाचित या नजरांच्या मागे एखादं गुपित लपलेलं आहे जे घराला हादरवून टाकेल. प्रश्न दोन. बाबा जेव्हा म्हणतात थांब सांगतो, तेव्हा खरं रहस्य काय असू शकतं? उत्तर, हे वाक्य म्हणजे मालिकेतील सर्वात मोठा हुक आहे. बाबा जे सांगणार आहेत ते फक्त लग्नाशी किंवा परंपरेशी संबंधित असेल असं नाही. खूप शक्यता आहे की बाबांच्या मनात आधीपासून ठरलेला एखादा मोठा डाव आहे. कदाचित राणीला घरात स्थान देण्यासाठी त्यांनी गुपचूप योजना आखली आहे किंवा उलट एखाद्या शत्रूला मात देण्यासाठी राणीचं आगमन घरात आवश्यक आहे. भविष्यकाळात हे वाक्य मालिकेचं टर्निंग पॉइंट ठरेल हे नक्की. प्रश्न तीन. इंद्रा राणीला कॉम्प्लिमेंट न देणं हे काही संकेत तर नाही? उत्तर, अगदीच संकेत आहे मंडळी. कारण सामान्य प्रेमकथेत नायक लगेच कौतुक करतो, पण इंद्राने न बोलणं म्हणजे त्याच्या मनात काहीतरी दडलेलं आहे. तो भावनांपासून दूर राहायचा प्रयत्न करतोय, पण हृदय त्याला परवानगी देत नाही. पुढील भागात नक्कीच एखादी मोठी कबुली किंवा भावनिक स्फोट होणार आहे आणि हेच अंतर दोघांना आणखी जवळ आणणार. प्रश्न चार. राणीची नजर सतत इंद्राकडे का खिळली होती? उत्तर, कारण राणीचं मन आधीच ठरवून बसलंय, ती इंद्रावर जीव ओवाळून टाकते. तिच्या नजरेतली अपेक्षा ही प्रेक्षकांनाही जाणवली. हा क्षण सांगतो की राणी आता कुठल्याही अडथळ्याला घाबरणार नाही. ती इंद्राच्या आयुष्यात कायमस्वरूपी स्थान मिळवण्यासाठी काहीही करायला तयार आहे. भविष्यात तिच्या या निर्धारामुळे घरात नवे वादळ उठणार हे नक्की. प्रश्न पाच. घरच्यांचा प्लॅन खरोखर यशस्वी होईल का? उत्तर, हा प्लॅन वरवर साधा वाटतोय, पण निर्मात्यांनी इथे मोठं ड्रामा लपवून ठेवलं. कदाचित हा प्लॅन दोघांना जवळ आणण्यासाठी असेल, पण त्याचवेळी तो एखादं मोठं गैरसमजही निर्माण करू शकतो. प्रेक्षकांना रोमॅन्टिक सीन्स हवे असतील, पण अचानक एखादी कटकारस्थानाची गोष्ट समोर आली तर सगळ्यांचा धक्का बसेल. प्रश्न सहा. इंद्राचा मूड पुढील भागात कसा बदलणार? उत्तर, इंद्रा हा व्यक्तिरेखा सतत बदलणाऱ्या मनस्थितीचा आहे. कधी तो प्रेमळ, कधी कठोर. पुढील भागात तो राणीच्या जवळ जाईल, पण त्याचवेळी काहीतरी असं घडेल की तो पुन्हा दुरावण्याचा प्रयत्न करेल. हे प्रेक्षकांना खूपच गुंतवून ठेवणार आहे आणि इथेच मालिकेत एक मोठं गैरसमज निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न सात. राणी खरंच इंद्राला समजून घेईल का? उत्तर, हो, पण हे सोपं नाही. राणीला खूप धीर आणि बुद्धी दाखवावी लागेल. तिच्या प्रेमामुळे ती इंद्राच्या गोंधळलेल्या मनाला शांत करेल. पण एक गुपित, राणीचं हे समजून घेणं नंतर तिलाच मोठ्या संकटात ढकलेल.
कारण प्रेम जितकं प्रखर तितकंच धोकादायकही ठरू शकतं. प्रश्न आठ. या प्रवासात त्यांची एन्जॉयमेंट खरंच रोमॅन्टिक असेल का, की नवं वादळ येणार आहे? उत्तर, सुरुवात नक्कीच रोमॅन्टिक असेल, गाणं, हसू, नजरानजर. पण हा प्रवास फक्त प्रेमकथा नाही, हा प्रवास म्हणजे मालिकेचं पुढचं पर्व. मध्येच एखादा शत्रू, एखादा जुना किस्सा किंवा कौटुंबिक कटकारस्थान उघड होईल आणि त्या सगळ्यामुळे इंद्रा राणीच्या प्रेमाची खरी कसोटी लागेल. प्रश्न नऊ. प्रेक्षकांच्या दृष्टीने इंद्रा राणीची जोडी एवढी खास का आहे? उत्तर, कारण या जोडीमध्ये फक्त प्रेम नाही, तर संघर्ष, विरह, एकमेकांसाठीचा त्याग आणि समाजाविरुद्ध लढण्याची तयारी आहे. प्रत्येक प्रेक्षकाला यात स्वतःचं प्रेम दिसतं. त्यामुळे या जोडीनं लोकांच्या हृदयात एक वेगळं स्थान मिळवलं आहे. पुढच्या भागात ही जोडी आणखी जबरदस्त सीनसह चमकणार आहे, हे नक्की. प्रश्न दहा. मालिकेच्या पुढील कथानकात सर्वात मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर, हाच तो मसालेदार प्रश्न. मालिकेत पुढे असा ट्विस्ट येऊ शकतो की ज्यामुळे इंद्रा राणी एकमेकांपासून तात्पुरते वेगळे होतील. कदाचित कोणीतरी घरातला विश्वासघातकी असेल, कदाचित इंद्राच्या भूतकाळातून एखादी मुलगी किंवा रहस्य परत येईल. आणि तेव्हा खरी कथा सुरू होईल, प्रेम, विरह आणि पुनर्मिलनाची महाकाय लढाई.